मित्रांनो, व्हाईट कलर मध्ये डिझायर आहे ऑटोमॅटिक. ही गाडी आठ लाख दहा हजारामध्ये. गाडीचं रनिंग आहे फक्त चोवीस हजार. त्याचबरोबर as it is white colour मध्ये आपल्याकडे दुसरी गाडी आहे एजीएस डिझायर, दोन हजार बावीस ची, फर्स्ट ओनर, गाडीचं रनिंग आहे शहाऐंशी हजार. ही गाडी तुम्हाला सात लाख नव्वद हजारामध्ये मिळून जाईल. डिझायर गाडी व्हेरियंट कलर चेंजेस आहे, दोन हजार सतराची, फर्स्ट ओनर, गाडीचं प्राइस आहे पाच लाख पासष्ट हजार. त्यानंतर मित्रांनो, आणखीन एक आपल्याकडे व्हाईट डिझायर आहे, दोन हजार सतराची, सॉरी, दोन हजार एकोणीसची, फर्स्ट ओनर, गाडीचं रनिंग आहे एक लाख क्रॉस आहे. गाडीची प्राइस आहे सहा लाख रुपये. या गाडीवरती तुम्हाला फायनान्स फॅसिलिटीही उपलब्ध आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याकडे खूप साऱ्या व्हेरियंटमध्ये गाड्या अवेलेबल आहेत. वॅगनॉर दोन हजार तेवीसचं झेड एक्स आय मॉडेल, टॉपचं मॉडेल आहे. फक्त गाडीची प्राइस आहे सहा लाख रुपये. दोन हजार बावीस ची पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये वॅगनॉर आहे ग्रे कलर मध्ये, मित्रांनो, पाच लाख नव्वद हजार रुपयामध्ये. As it is grey colour मध्येच व्ही एक्स आय मॉडेल दोन हजार बावीसचं पेट्रोल मॅन्युअल मध्ये, गाडीची प्राइस आहे सहा लाख तीस हजार रुपये.